त्या चिरंजीवांना अजितदादा अर्थात त्या जिल्ह्याचे पालकमंत्री ते स्टॅम्प ड्युटी माफ करतात. अजितदादा पवार यांना भस्म्या नावाचा आजार झालेला आहे आणि हा भस्म्या आजार झाल्यावर कितीही खाल्लं कितीही खाल्लं तर अधिक खावं वाटतं. अरे पहिले जेवढं खाल्लेलं बाबा, अजून किती खाणार? एका मुलांचा भ्रष्टाचार जो आहे या पुण्याच्या जमिनीच्या प्रकरणातून आलेला आहे. मात्र दुसरे जे चिरंजीव आहेत त्यांची टँगो नावाची जी दारूची कंपनी आहे ही देशी दारूची.
5 दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष तसंच प्रफुल्लभाई आणि इतर आमचे सगळेच दिलीप वळसे पाटील साहेब अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आम्ही मुंबईमध्ये आढावा बैठक घेतल्या संपूर्ण राज्याची आणि त्याच्यामध्ये त्या त्या जिल्ह्यातल्या सहकाऱ्यांचं काय काय म्हणणं आहे ते जाणून घेतलं. कुणी काय म्हणत होतं, कुणी काय म्हणत होतं, कारण पहिल्यांदा इथं 3 पक्षाचं सरकार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना. आणि आमच्यामध्ये निवडणुकीला सामोरं जाताना आपण महायुतीमधनं जावं असं आमच्या सगळ्यांची स्टेटमेंट निघालेली होती. परंतु आता निवडणुका जशा जवळ यायला लागल्यात तसं थोड्याशा वेगवेगळ्या भागातले कार्यकर्ते वेगवेगळ्या प्रकारे बोलायला लागलेले आहेत. पत्रकार मित्रांनो, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की ज्यावेळेस महाविकास आघाडी आम्ही 15 वर्ष एकत्र काम करत होतो त्यावेळेस लोकसभा विधानसभा आम्ही एकत्र लढवायचो, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी एकमेकाच्या विरोधात लढायची किंवा अजिबातच एकमेकाच्या विरोधात लढल्यानंतर अपयश येऊन समोरच्यांचा फायदा होणार असेल तर तिथं कॉम्प्रोमाइज त्या ठिकाणी केलं जायचं. आताही साधारण तसाच एक कार्यकर्त्यांचा कल दिसतोय. काही कार्यकर्ते म्हणतात की ह्या जिल्ह्यामध्ये ह्या तालुक्यामध्ये युती केली पाहिजे, अशा वेगवेगळ्या सूचना आलेल्या आहेत. त्याच्याबद्दल स्थानिकांनाच तो अधिकार द्यायचा आम्ही ठरवलेला आहे. आणि मी माझ्या जिल्ह्या म्हणजे पुणे जिल्ह्याचा आढावा घेतला आणि पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराचा, तर त्याच्यामध्ये पण साधारण आपल्याला प्रत्येक जिल्ह्या तालुक्यामध्ये वेगवेगळा मतप्रवाह मला जाणवला. आता सध्या 10 तारखेपासून नगरपालिका आणि नगर परिषदेच्याच नगरपंचायती या निवडणुका असल्यामुळं काही जणांशी मी बोललो. समजा उदाहरण द्यायचं झालं तर विजयराव शिवतारे आमचे शिवसेनेचे नेते, तर ते म्हणले की दादा आता फॉर्म भरू द्या, छाननी झाल्यानंतर मधी माघार घ्यायला पण बराच वेळ आहे आणि त्याच्यात आपण ठरवू काय करायचंय. 10 तारखेला फॉर्म भरायचे असेल तर एबी फॉर्म 17 तारखेच्या आतमध्ये द्यायचे आहेत. व्हॅलिडिटी सर्टिफिकेटला कास्टचं सर्टिफिकेट लागणार फॉर्म भरताना, परंतु व्हॅलिडिटी सर्टिफिकेटला राज्य सरकारने 6 महिन्याची मुदत दिलेली आहे. निवडून आल्यानंतर आम्ही साधारण ही भूमिका घेतली की जे सन्माननीय सदस्य स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडून येतील त्यांना आपल्याला 6 महिन्याच्या आत व्हॅलिडिटी सर्टिफिकेट प्राधान्याने मिळवून द्यायचं. अशा वेगवेगळ्या प्रकारे साधारण आम्ही ठरवलेलं आहे. आता आज पण सकाळपासून आतापर्यंत मी तो सगळा आढावा घेतला, पण महानगरपालिकेमध्ये 11 तारखेला आरक्षण निघणार असल्यामुळं काही जण म्हणतात की त्याबद्दलचा निर्णय आपण 11 तारखेला काय नक्की कुठं आरक्षण प्रभागात निघतात ते बघून घेऊया. त्याच्यामुळे मी पुन्हा बुधवारी वेळ द्यायचं ठरवलेलं आहे, कारण मंगळवारी आमची कॅबिनेट असते, त्याच्यावर सोमवार मंगळवार माझा मुंबईमध्ये जाईल, पण बुधवारी मी पुन्हा पुण्या, पिंपरी चिंचवड आणि काही बाबतीमध्ये मी काही मेळावे आणि काही इंटरव्ह्यू घ्यायला सांगितलेले आहेत. जेजुरीला, सासवडला, जिल्हा परिषद, तालुका पंचायतीला त्या भागात अशा प्रकारे सांगितलेलं आहे आणि ते त्यांची चर्चा करतील आणि मला बुधवारी त्याच्याबद्दलचं ब्रीफिंग करतील आणि मग आम्ही त्याबद्दलचा निर्णय घेऊ.
दादा, मात्र कार्यकर्ते असं म्हणतायत की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं नाही तर कार्यकर्ता कसा जगणार?
लोकल लोकल ठिकाणी अलायन्सला तुम्ही
स्वबळावरती निवडणुका लढवा. तुमचा सुद्धा तोच आग्रह आहे.
नाही नाही नाही, कार्यकर्त्यांचा आग्रह राहणारच ना, कारण एक तर 9 वर्षांनी निवडणुका होत आहेत. आता 9 वर्ष म्हणजे एक वर्ष कमी, एक अख्खी बॅच बाजूला गेली ना. मग सुरुवातीचा 2017ला निवडून आलेला एखादा सहकारी आज 2025ला उभं राहायचं म्हणतोय, पण त्या मधल्या 9 वर्षात बरेच नवीन कार्यकर्ते पण तयार झालेत, बरंच पाणी वाहून गेलेलं आहे, बरेच काही राजकीय बदल झालेले आहेत, काही वेगवेगळ्या पक्ष देखील निर्माण झालेले आहेत, असं सगळं घडलेलं आहे. आम्ही साधारण हे सगळं करत असताना निवडून येण्याची क्षमता, ज्याला आपण इलेक्टिव्ह मेरिट म्हणतो, ते बघून तिकीट द्यायचं असं तत्वता ठरवलं.
स्थानिक आघाड्यांच्या बाबतीत तुम्ही म्हटले की स्थानिक स्तरावरती निर्णय होतो, तर एनसीपी एसपी बरोबर सुद्धा अलायन्स केला पाहिजे असं काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तसं काही होईल का? म्हणजे तो नवा फॉर्म्युला जे म्हणतात की दोन्ही महापालिका किंवा जिल्हा परिषद या
आता त्याबद्दल एकदा आरक्षण निघेपर्यंत बोलणं हे फार घाईचं ठरेल आणि आम्ही महायुतीमध्ये आहोत. आता काही काही बाबतीत तुम्हाला आठवत असेल, पाठीमागे देखील आघाडीच्या काळात
पुणे पॅटर्न.
तेच मी सांगणार होतो. 2.5 वर्षाच्या करता पुणे पॅटर्न झाला होता. शेवटी कसं असतं पत्रकार मित्रांनो, तिथली तिथली परिस्थिती, तिथं असणारे आज महायुतीतले 3 पक्ष आहेत, त्याच्यातला जो पक्ष पॉवरमध्ये तो इतर दोघांशी कसा वागतो त्याच्यावर पण बरंचसं अवलंबून असतं. तिथला लोकप्रतिनिधी कसा वागतो. काही जण फार टोकाचं निवडून येऊन मदत घेतात आणि निवडून आल्यानंतर अजिबातच विचारत नाही. हे तिन्ही पक्षांच्या बाबतीमध्ये घडतं. म्हणजे कुठल्या एका पक्षाला किंवा त्या निवडून आलेल्या व्यक्तीला जबाबदार धरत नाही, पण ह्या घटना घडतात, त्याच्यामुळे इतक्या लवकर अशा बद्दलचं मत व्यक्त करणं फार घाईचं होतं.
नाही पवार
पण दादा, या बाबतीत ना बैठका देखील झाल्यात असं कळतंय. दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या म्हणजे स्थानिक लेवलला काही बैठका झाल्या आहेत का त्यांच्या पक्षाकडून आणि आपल्या पक्षाकडून काही, की काय आणि कसं?
नाही, मला आज तसं कोणी सांगितलं नाही.
नाही, पण तुमची भावना आहे का दादा?
मी अंदाज घेतला, परंतु मला तुम्ही म्हणताय तसं सांगितलं नाही. मी बुधवारी त्याबद्दल एक
जिल्हा परिषदेबाबत प्रामुख्याने जिल्हा परिषदेबाबत.
दादा,
बुधवारी मी आल्यावर नक्की ह्याबद्दलचा विचार.
नाही, मात्र पवार साहेब बोलताना असं म्हणाले की भाजप सोडून कोणाशी युती चालेल.
दादा, दोघांनी एकत्र यावं असं वाटतं.
हो, मी पेपरला ते वाचलं.
जर मग आता मग पवार साहेबांनी एक हात पुढे केला असं म्हणायचं का?
नाही, पवार साहेब इतकी मोठी व्यक्ती आहे, इतका त्यांना प्रचंड मोठा अनुभव आहे राजकीय क्षेत्रातला, आणि नेहमीच सगळेजण त्यांच्याकडे आदराने बघतात. म्हणजे सर्वच राजकीय पक्ष. आम्ही आता देवेंद्रजी वगैरे पण ज्यावेळेस बोलत असताना आम्हाला ते जाणवतं. परवा पण कोल्हापूरच्या कार्यक्रमामध्ये आपल्या बाळासाहेब जाधवांचा कार्यक्रम झाला तेव्हा पण मी सगळं बारकाईनं, तुम्ही जसं बारकाईने बघता तसं मी बारकाईने बघत पण होतो आणि ऐकत पण होतो. त्यावेळेस पण तसं मला जाणवलं. नंतर ते म्हणाले की तेव्हा आज देश पातळीवर जे वरिष्ठ सर्वात नेते आहेत त्याच्यात जे अर्धा नेत्यांची नावं घेतली जातात त्या पवार साहेबांचं साहजिकच नाव वरच्या क्रमांकावर असतं.
पण दादा, तुमची इच्छा आहे का साहेबांच्या सोबत जायची स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये?
मी तुम्हाला सांगितलं ना, बुधवारी त्याच्या संदर्भामध्ये शेवटी लोकशाहीमध्ये आमचे कार्यकर्ते काय, बहुमतांचं काय मत आहे ते फक्त जाणून घेऊन त्याच्याबद्दलचे निर्णय होतात. आणि मी मागं काही वेगवेगळे दाखले पण दिलेले. इतक्या लवकर त्याबद्दलचं मत व्यक्त करणं फार घाईचं ठरेल.
दादा, तुमच्या पक्षातल्या दोन महिला नेत्यांना तुम्ही बोलवलं होतं.
दादा, तुमच्या पक्षात.
दोन महिला नेत्यांचा वाद गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे, चाकणकर वर्सेस ठोंबरे. ठोंबरेंनी तर आंदोलन देखील केलं की राजीनामा द्या, त्या वादावर कसा पडदा टाकला?
नाही, त्या वादावर मला नंतर असं कळालं की त्या दोघींनी पण एकमेकाच्या विरोधामध्ये कंप्लेंट केली. तर माझी आज CP मला भेटायला आले होते कर्सी म्हणून. मध्ये काही घटना पुण्यामध्ये काही गोळीबार वगैरे, गोळीबार नाही म्हणजे कोयता ज्या तुम्हाला जे त्याला नाव द्यायचं ते द्या, तशा घटना घडल्या. म्हणलं हे काही बरोबर नाही. पुणे विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक शहर, राजधानी म्हणून ओळखली जाते. या सगळ्या गोष्टी असताना पुणेकरांना हे अजिबात आवडत नाही. तुम्ही कुणाचाही मुलाहिजा ठेवू नका, कुठलाही राजकीय कुणाचा दबाव जर तुमच्यावर असेल तर त्यालाही तुम्ही अजिबात महत्व देऊ नका. तुमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून संविधानाने, कायद्याने, घटनेने जे सांगितलेले आहे जरा पाणी ते करण्याचा प्रयत्न करा, असं मी त्यांना सांगितलं. आणि म्हणलं मला पण एक लोकप्रतिनिधी म्हणून हे आवडत नाही. शेवटी माझी पण भूमिका म्हणलं स्पष्ट असते.
त्या तक्रारीबद्दल काय म्हटले?
त्यावेळेस मला ते तक्रारीबद्दल म्हणले दोघांच्याही क्रॉस कंप्लेंट आल्या. म्हणलं त्याच्यामध्ये एखाद्या लेडी ऑफिसर जरा इम्पार्शियल म्हणजे चांगल्या पद्धतीने, प्रत्येकाची एक प्रतिमा असते ना, चांगल्या अधिकारी, सगळे चांगले अधिकारी असतात, पण त्यातल्या त्यात चांगले ते महिला अधिकारी असतील, तिला त्यांचा तपास करायला द्या. कारण दोघी वेगवेगळे सांगतात, दोघींच्याकडे वेगवेगळे व्हिडिओ, दोघींच्याकडे वेगवेगळे सोशल मीडियामध्ये एकमेकाला ट्विट केलेलं असं काही काही बरंच आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस दोन्ही महिलांच्याकडनं हे असं ऐकायला मिळतं आणि पोलीस कंप्लेंट ऑलरेडी झालेली आहे. सहसा माझा स्वभाव असा आहे की ज्यावेळेस पोलीस कंप्लेंट होते त्यावेळेस पोलिसांचं काम आहे नीटपणे तपास करणं, नीटपणे चौकशी करणं आणि काही फॅक्ट आहे ती समोर आणणं. तर ते म्हणले ठीक आहे, मी तसं लक्ष घालतो. म्हणलं बुधवारपर्यंत आम्हाला सांगितलं तर बरं पडेल.
तुम्ही गेले 2 दिवस एक वाद सुरू, तुम्ही खरं काल मुंबईत बोलला त्याच्यावर, पण आता पुण्यात आलात, त्या वादावरून बऱ्याच चर्चा सुरू होत्या. काल तुम्ही पडदा टाकायचा प्रयत्न केला, व्यवहार रद्द होईल, पण पुन्हा एक नवीन पत्र आलं की 21 आणि 21 म्हणजे व्यवहार पूर्ण करायचा की रद्द करायचे असं म्हणून 42 कोटी रुपये भरावे लागतील, त्याशिवाय व्यवहार रद्द होणार नाही.
42 कोटी स्टॅम्प ड्युटी.
मग आताच काही
हे का ह्याबद्दल मला पण तुम्ही म्हणताय अशी मागाशी कुणीतरी बातमी दिली. एक तर व्यवहारच तसा व्यवहारच तो झाला नाही. खरं तर त्याचं खरेदी खतच व्हायला नको होतं. ती कागदपत्र ज्यावेळेस बघितली ना त्यावेळेस रजिस्ट्रारनी त्याचं खरेदी खतच नोंदणीच कशी केली तेच कळत नाही. असे बऱ्याच गोष्टी आहेत. परंतु मुख्यमंत्र्यांना माझ्या कानावर ही गोष्ट आली त्यावेळेस मी लगेचच सांगितलं की कुणी जरी असलं तर त्याचं योग्य पद्धतीने चौकशी झाली पाहिजे. कारण मला पण गेल्या 35 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेकदा आरोप झाले.
आरोप सिद्ध तर झालेच नाही, पण माझी बदनामी प्रचंड झाली. म्हणजे काही काही आरोपाच्या बद्दल तर निवडणुका जवळ आल्या की ते सुरूच व्हायचं, निवडणुका संपल्या की पुन्हा ते थंड व्हायचं, असे ते सगळे प्रकार तुम्हाला पण माहिती आहे. आता यामध्ये म्हटलं याची नीट चौकशी, म्हणजे जे काही चौकशी नियमाने करायची असते ज्या डिपार्टमेंटनी ती करा, ती त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा. मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, FIR पण दाखल केला. 2 FIR वेगवेगळ्या ठिकाणी दाखल झाले. त्याच्यामध्ये एक राज्य सरकारचा तहसीलदार आहे, त्यांनी पण काही चुका केलेल्या आहेत. आपल्या अंडी उगवण केंद्र आहे ना, तिथलं पण बोपोडीचं काही असं चुकीचं केलेलं आहे आणि त्याच्यातून FIR दाखल करून तिघांची नावं पण त्याच्यामध्ये सांगितली गेलेली. काल काहीतरी तिथं छापा पण पडलेला होता, रेड पडलेली होती त्या नोंदणी कार्यालयाच्या तिथं बावधनला, हा बावधनला. तर ते त्यांच्या पद्धतीनं कामाला लागले. आणि मला वाटतं ॲडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू, आपले पुणे विभागीय आयुक्त, महसूल आयुक्त, जिल्हाधिकारी, नंतर जमावबंदी आयुक्त, जॉईंट असे IGR, ते असे वेगवेगळे लोकांची कमिटी केलेली आहे आणि त्यांना एक महिन्याची काहीतरी मुदत दिलेली आहे आणि काय काय त्यांनी तपासायचं हेही सांगितलेलं आहे. कारण पुन्हा अशा प्रकारचे व्यवहार होऊन त्याच्यामध्ये शासनाचं पण नुकसान होता कामा नये किंवा जे व्यवहार करताच येत नाही, त्याची नोंदणीच होऊ शकत नाही कागदपत्रावरून, ते पण करण्याच्या बद्दलचं धाडस काहींनी दाखवलेलं आहे. ते कशामुळे दाखवलं, त्याच्यामध्ये कुणी फोन केलाय का, कुणी दबाव आणलाय का, अशा पद्धतीनं ते सगळं तपास करायला सांगितलेलं आहे. आणि त्याबद्दलचा आदेश पण काढला. मी म्हणजे शासनाचा जो आदेश निघतो ते एक एक कॉपी एक मुख्यमंत्र्यांना जाते, दोन्ही DCM ला जाते, असे रेव्हेन्यू मिनिस्टर जाते, त्याची कॉपी पण मला मिळाली. त्याच्यावर त्यांनी त्यांचं काम सुरू केलेलं आहे. आता आपल्याला त्याची चौकशी झाल्यावर वस्तुस्थिती कळेल.
नाही, मात्र दादा, या सगळ्या प्रकरणामध्ये या सगळ्या
दादा, माहिती अशी जी समोरची पार्टी शीतल तेजवानी ही फरार असल्याची माहिती मिळते, मग स्टॅम्प ड्युटी कोण भरणार हा एक विषय आहे.
अरे होय ना बाबा, पहिल्यांदा जो कागदच होण्याचं कारण आहे ज्याच्यात एक रुपया पण दिला गेलेला नाही, एक रुपया पण दिला गेलेला नाही आणि तो कागद होऊ शकत नाही, अशा या सगळ्या गोष्टी आहेत, तरी तो कागद केला गेलाय आणि तो आता केला गेलाय तर तो ग्राह्य धरला तर तो रद्द करण्यात आलाय. अशा त्या सगळ्या कॉम्प्लिकेटेड झालेले. आता हे झाल्यानंतर कुठल्या विभागांनी काय कळवायचं ते कळवलेलं आहे. आता त्याच्या संदर्भामध्ये हा पण एक चौकशीचा भाग आहे. कदाचित तहसीलदार पुणे शहर कोण सूर्यकांत येवले यांचे कामकाजाच्या अनियमिततेबाबत खडक पोलीस स्टेशन येथे दाखल FIR मध्ये नमूद बोपोडी येथील ॲग्रिकल्चर डेअरी जमिनीच्या बाबत. हा, तिथं आमच्यातलं तर कुणाचा संबंध नव्हता, परंतु काही मीडिया चॅनल्सनी त्याच्यामध्ये आमच्याही कुटुंबाचा तिथं उल्लेख केला, चुकीची बातमी ती चालवली. माझी एवढीच अहो, मान्य आहे, परंतु त्यांनी इकडच्या ह्याचा इकडचा दाखला दिला.
नाव आहे दादा आपल्या कंपावर.
तसं बघितलं तर त्या व्यवहाराशी त्यांचा दुरान्वय देखील काडीचा नखाचा पण संबंध नाहीये. माझी एवढीच विनंती आहे, जे खरं असेल ते दाखवा, परंतु जे खरं नसेल त्याच्यात बदनामी करू नका.
या प्रकरणानंतर सरकारी जमिनींवरती इतर हक्कांमध्ये नावं चढवायच्या आणि मग त्याचे पॉवर ऑफ अटर्नी करून घ्यायच्या, त्याच्या खरेदी करायच्या, अशा बऱ्याच तक्रारी ज्या आहेत त्या येत आहेत. या तेजवानींचे जे नाव येत आहे त्यांनी पण असे खूप प्रकरण केल्याचं आता समोर येत.
ह्यामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की हे प्रकरण त्यांनी 2005 का 6लाच पॉवर ऑफ अटर्नी घेतली, म्हणजे 19 वर्ष 6 19 वर्षापूर्वी का 5
5ला घेतली.
5 CR म्हणजे करोडला घेतली. अशा या सगळ्या गोष्टी आहेत. पण आता चौकशी केल्यानंतर त्याच्यातली काय वस्तुस्थिती, कारण जे चौकशीमध्ये अधिकारी नेमले ते अतिशय स्वच्छ प्रतिमेचे आणि प्रशासनामध्ये चांगली इमेज असणारी आहे. त्याच्यामुळे त्याबद्दल आता आपल्याला महिनाभर थोडंसं
मला असा प्रश्न होता की राज्य सरकार या संदर्भामध्ये काही
हा त्या ऐका ना, त्या ते मला आता माझी ती नोट नाही नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. राज्य सरकारनी पण त्यांनी काय काय चौकशी करावी अशा प्रकारच्या ह्याची पुनरावृत्ती परत होऊ नये म्हणून कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटनी जी काळजी घ्यायची त्याच्याही बद्दल त्यांनी चौकशी करून अहवाल द्यायला सांगितलं.
दादा, संपूर्ण राज्याला तुमच्या कामाची पद्धत माहिती आहे, मात्र
स्टॅम्प ड्युटी भरली नाही म्हणून गुन्हा दाखल झाला. मात्र जो मूळ बोगस दस्ता आहे त्या प्रकरणात कुठल्याही पद्धतीचा अजून गुन्हा दाखल झाला नाही. अर्थात जिल्हाधिकाऱ्यांनी तसं स्वतःहून त्यांची
चौकशी समिती नेमली आहे.
बोगस दस्ताच्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याचा आदेश देणं अपेक्षित होतं.
ऐका ना, त्याच्यामध्ये आता चौकशी नेमलेली आहे. आता जो रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा बॉस आहे प्रशासनामधला, तेच प्रमुख आहेत. त्यांच्या खूप अंडर खाली जिल्हाधिकारी येतात, खूप खाली, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे आता त्या संदर्भात ह्याची सगळीच माहिती तंबूत CM साहेबांनी पण ह्याच्यामध्ये अतिशय कडक भूमिका घेतलेली आहे.
विरोधक ज्या पद्धतीने टीका यात रोहित पवार, सुप्रिया सुळे आणि शरद पवारांनी देखील जेव्हा आता दुपारी प्रश्न विचारला तेव्हा थेट उत्तर दिलं नाही.
दादा, तुमच्या कामाची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. काल तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये येऊन तुमची भूमिका मांडली.
सुप्रिया सुळेंनी पार्थ पवारांची बाजू घेतली. रोहित पवार एरवी खूप ट्विट करतात, त्यांनी या प्रकरणात एकही ट्विट इतक्या दिवसात केलं नाही. तर कुटुंब म्हणून एकूण तुम्ही सगळेजण एकत्र असल्याचं जे चित्र दिसतंय, तर तशी काही चर्चा झाली होती का? आणि या पद्धतीनं त्यांचं
माझी कुणाशी पण चर्चा झालेली नाही. मला तर पहिल्या दिवशी तर काहीच माहित नव्हतं.
जे मागणी
मी आपला नेहमीसारखा सकाळी 7ला तिथं जाऊन
दादा,
एक मिनिट टोमला बसायचो आणि दिवसभर माझं कसं असतं, एकदा मी त्या कामामध्ये मनावर घेतलं तर आज पण आपण सकाळी काही मित्र मला भेटले, मी म्हणलं की माझं सगळं संपल्यावर मी तुम्हाला भेटेल, कारण इथून जुन्नरचा माणूस 2 तास जायला लागतो, भोर राजगड म्हणजे वेगवेगळ्या भागातले, त्याच्याकरता तुम्हालाही वेळ लागला.
बाबा.
कारण आज पण आता ते कडू पाटलांच्या घरातलं काहीतरी रिसेप्शन नाही, रिसेप्शन आहे, ते लग्न झालं,
तुमच्या लेखी या केसमध्ये पार्थ पवार सकृतदर्शनी दोषी आहेत की नाही?
त्यामध्ये कागदपत्र सगळी न बघता, खरं काही आम्ही व्यवहार ज्यावेळेस करतो त्यावेळेस टॉपचे जे वकील असतात त्यांना ते सगळं तपासायला सांगतो, त्यांना ते सर्च करायला सांगतो आणि त्यांनी ते सर्च आणि तपासलं आणि त्यांनी सांगितलं की नाही बाबा ही जमीन तुम्ही घेऊ शकता, तर आपण पुढं पावलं टाकतो.
सर्च रिपोर्ट
असं सगळ्याच गोष्टी रे. त्याच्यामध्ये कधी कधी नोटीस पण देतात की बाबा ही जमीन अशा अशा ह्या जमिनीच्या संदर्भामध्ये कुणाचं काही आक्षेप आहे, म्हणणं आहे वगैरे वगैरे, असं केलं जातं.
आक्षेप असा
तशा कुठल्याच गोष्टी इथं केल्या गेल्या नाही आणि मला हा व्यवहार झालेला माहिती नव्हता, नाही तर मीच सांगितलं असतं की असलं करू नका.
मात्र दादा, या सगळ्या प्रकरणामध्ये आज पवार साहेब बोलताना असं म्हणाले की पार्थदादांवरती गुन्हा दाखल करावा अशी विरोधकांची मागणी आहे. पवार साहेब म्हणाले की राज्याचे गृहमंत्री सांगू शकतील, मुख्यमंत्री असं म्हणाले की हे प्रकरण गंभीर आहे, तर मग पार्थ पवारांवरती गुन्हा का दाखल नाही याचं उत्तर गृहमंत्री देतील. मात्र या सगळ्या प्रकरणामधून तुम्हाला अडकवण्याचा किंवा राजकीय दबाव तुमच्यावरती टाकण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतं
का? असं काही मला वाटत नाही. मी त्याच्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्टेटमेंट बघितलं, त्यांनी असं सांगितलं की त्या व्यवहारात ज्यांनी कोणी ते रजिस्ट्रेशन केलं कागदपत्र न बघता, ज्यांनी तिथं रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन सह्या केल्या, त्याच्यामध्ये 3 लोक त्यांना मिळाली आणि मग त्या 3 लोकांच्यावर त्यांनी FIR केली. सह्या करणारा, दुसरे पण सह्या करणारा आणि तिसरा हे रजिस्ट्रेशन करणारा, असं ते झालंय. आणि त्याच्यामुळं ही गोष्ट स्वतः रेव्हेन्यू मिनिस्टरनी सांगितलेली मी ऐकली, त्याच्यावर त्या तिघांच्यावर FIR दाखल झाला.
दादा, या कंपनीतले आकडे जे आहेत त्या आकड्यांमध्ये पार्थ पवार हे 99% आहेत आणि 1% दिग्विजय पाटील, त्यांना ते अधिकार दिलेले होते व्यवहाराचे. मात्र त्यांच्यावरती 99% जे 99% मालक आहेत त्यांच्यावरती कुठली कारवाई झालेली आणि 1% मालक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली. त्यामुळे पार्थ पवारांवरती कारवाई करावी अशी मागणी अंबादास दानवेंनी केली.
हे का ज्यावेळेस चौकशी करतात, अंबादास दानवे हे विरोधी पक्ष नेते होते माजी, यांना निवडणुकीच्या काळामध्ये अशा कुठल्या बातम्या मिळाल्या की त्याला खतपाणी घालणं हे त्यांचं काम आहे. त्याच्यामुळे ते त्यांच्या पद्धतीनं म्हणणार. शेवटी सरकार, सरकारचे प्रमुख आणि प्रशासन हे कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये पुढे जातं. उद्याच्याला चौकशी झाल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी पुढे होईल ना.
ऐकावं ते नवलच अशातला हा प्रकार नसून मैं भी खाऊंगा और सबको खाने दूंगा हा नारा पुणे या महाराष्ट्राच्या सांस्कृतिक महानगरातून आता हा देशात कुठेतरी पोचत आहे. मागच्या पंधरवाड्यामध्ये जे मुरलीधर मोहोळ आहे यांनी वाजवलेली मुरली आणि तिथे जैन मंदिराच्या जमिनीला विकून केलेला व्यवहार आणि त्या अनुषंगानं उघडकीस आलेला भ्रष्टाचार हा कुठे ना कुठे थंड होत नाही किंवा हा कुठे ना कुठे समजत नाही, त्याचा पर्दाफाश होत नाही, तर पाठोपाठ लगोलग हा दुसरा भ्रष्टाचाराचं पुण्यातलं प्रकरण समोर आलेलं आहे. हा एकमेकांना डिवचण्याचा आणि एकमेकांचे प्रकरणं काढण्याचा हा महायुतीतला देखील कट कारस्थानाचा भाग आहे. त्यामुळे हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि हे सरकारमधलेच घटक पक्ष हे एकमेकाची प्रकरणं कशी बाहेर काढतात आहे हे बघणं या निमित्तानं अत्यंत औचित्याचं ठरत आहे. आणि जो प्रश्न अजितदादा पवारांच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण झाला आहे, 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराच्या पार्श्वभूमीवर भोपाळ या ठिकाणी नरेंद्र मोदींनी सांगितलं की सगळ्यांना आम्ही कारवाई करू, जेलमध्ये पाठवू. त्यापूर्वी देवेंद्र फडणवीस म्हणत होते की अजितदादा पवार यांना आम्ही चक्की पिसिंग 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 जेलमध्ये पाठवणार. त्यांचा पक्ष फोडत असताना त्यांनाच मंत्रिमंडळामध्ये सामील करून घेतलं. ते कशासाठी करून घेतलं तर याच प्रकारचा नंगा नाच आणि भ्रष्टाचार करण्याकरता अजित पवारांना भाजपच्या सोबत त्यांनी सहभागी करून घेतलं. याचा आज थेट पुरावा हा पुण्यातून मिळालेला आहे. पुण्याचं पालकमंत्रीपद का हवं याचंही उत्तर या निमित्तानं मिळालं. कुठे नदीआडची प्राईम लोकेशनची जागा ही मोफत दिल्या जाते, फुकट दिल्या जाते, वर स्टॅम्प ड्युटी माफ केल्या जाते. अहो, आम्ही कर्जमाफीसाठी टाहो फोडत आहोत, शेतकरी अहवाल दिलाय, त्यांच्या कर्जमाफीच्या अनुषंगानं जर प्रश्न विचारला तर आपली तळपायाची आग मस्तकाला जाते. आणि स्वतःच्या चिरंजीवांना अजितदादा अर्थात त्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे स्टॅम्प ड्युटी माफ करतात, हा त्यांच्या वागण्यातला करणी आणि कथनीमधलं जे अंतर आहे ते या निमित्तानं स्पष्ट होतं. अजितदादा पवार यांना भस्म्या नावाचा आजार झालेला आहे आणि हा भस्मा आजार झाल्यावर कितीही खाल्लं कितीही खाल्लं तर अधिक खावं वाटतं. अरे पहिले जेवढं खाल्लेलं बाबा, अजून किती खाणार, हा एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत असताना तहसीलदाराला आणि स्टॅम्प ड्युटीवाल्याला सस्पेंड करून चालणार नाही. यामध्ये थेट अजित पवारांचे लागे बांधे आहेत, त्यांच्या परिवारातल्या सदस्याच्या माध्यमातून हा भ्रष्टाचार झालेला आहे. अजितदादा पवार यांनी तातडीने राजीनामा द्यावा ही आमची असणारी मागणी आहे. तर सोबतच व्यवहार रद्द करून, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे मामे भाऊ हे धर्मदाय आयुक्त आहेत, त्यांच्याकडून देवेंद्र फडणवीसांनी मुरलीधर मोहोळांचा व्यवहार करून घेतला, तो व्यवहारही रद्द करून चालणार नाही. आपण भ्रष्टाचार झालं हे कबूल केलं, सिद्ध झालं, त्यामुळे आपण धर्मदाय आयुक्तांना करवी तो सौदा जो आहे, व्यवहार जो आहे तो आपण रद्द केला. तर दुसरीकडे तहसीलदाराला आपण निलंबित करता, निबंधकाला आपण निलंबित करता, म्हणजे भ्रष्टाचार त्याही ठिकाणचा झाला आपल्याला मान्य आहे. या दोन्ही जोडगोळींचा हा राजीनामा हा नरेंद्र मोदींनी हा घेतला पाहिजे आणि देवेंद्र फडणवीसांनी देखील हा राजीनामा घेतला पाहिजे. राहता राहिला अजित पवारांचा जो किस्सा आहे हा, तर त्यांच्याजवळ किती संपत्ती किती जायदाद आहे हे माहितीच आहे आणि ती लपवण्याकरता आणि जेलमध्ये जाण्याच्या धमकीमुळे ते गेलेले आहेत. मात्र या ठिकाणी गेल्यानंतरही त्यांचे जे कारनामे जे आहेत, दोन्ही मुलांना नंबर 2 चे धंदे करायला लावतात आणि स्वतः 10 नंबरी बनून उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची त्यांनी बळकावून ठेवलेली आहे. एका मुलांचा भ्रष्टाचार जो आहे या पुण्याच्या जमिनीच्या प्रकरणातून आलेला आहे. मात्र दुसरे जे चिरंजीव आहेत त्यांची टँगो नावाची जी दारूची कंपनी आहे, ही देशी दारूची टँगो कंपनीला लाभ देण्याच्या अनुषंगाने त्यांनी अनेक निर्णय घेतलेले आहेत आणि टँगोला कुठेतरी संरक्षण द्यावं आणि त्या विभागाचं मंत्रिपद देखील त्यांनी अबकारी कराचे आपल्याकडे ठेवलेलं आहे की जेणेकरून दुसऱ्या मुलाला त्या टँगोच्या माध्यमातून लाभ दिला जाईल. त्यामुळे असा डबल धमाका, डबल भ्रष्टाचार, डबल 2 नंबरचे कामं हे अजित पवारांकडून सकट सरलाट सुरू आहे. त्यांना तातडीने मंत्रिमंडळातून बरखास्त करा, तरच न खाऊंगा न खाने दूंगा हे मोदींचं म्हणणं सत्य आम्ही मानू. नाहीतर मोदी एक नंबरचे थोतांडबाज आहेत, एक नंबरचे ड्रामेबाज आहेत आणि ते भ्रष्टाचारांना सर्वांना पाठीशी घालतात, हेच या निमित्तानं सिद्ध होत आहे, हे सर्वांनी ध्यानात घ्यावं. जी शपथ घेतलेला माणूस अशा पद्धतीनं हा विषय मांडू शकतो हे काही नवीन नाही. यांना अशा प्रकारचे वक्तव्य करण्यासाठीच ठेवलेलं आहे. सुरुवातीला सांगतील की एकाच धर्माच्या लोकांची दुकानं ठेवा, पुढे जाऊन सांगतील की चतुर्वर्णापैकी दोनच वर्णांचे ठेवा, मग म्हणतील चतुर्वर्णातला सर्वोच्च जो वर्ण आहे त्याचेच ठेवा, बाकीच्यांनी दुकाने लावू नका आणि येऊ नका, फक्त दक्षिणापेटीत दक्षिणा टाका. भ्रष्टाचार झालेला आहे हे सिद्ध आहे. त्यामुळे कोणी सडा टाकला, कोणी सारवलं, कोणी रांगोळी काढली, सजवलं, तर याची काही आवश्यकता नाही. यात भ्रष्टाचार झालेला आहे, मोठी अनियमितता झालेली आहे. एका मागे एक, एका मागे एक भूखंड हे भाजपा आणि त्यांचे मित्रपक्ष गिळंकृत करीत आहेत. भारतीय जनता पक्षाने जिथे कार्यालय स्वतःच थाटण्याच्या अनुषंगाने भूमिपूजन केलं, ती देखील जागा अशाच पद्धतीने त्यांनी गिळंकृत केलेली आहे. अब आगे आगे देखो क्या.